अगं तुला शोधून शोधून दमलो की मी बाई, इथे येऊन बसलेले मला सांगत पण नाही. बरं तुला कसं वाटलं मी रात्री डान्स केला ते?
एक नंबर.
पण डान्स जमत नाही का मला, असं जाड शरीर आहे तेवढा हे नाही होत. खरंच खरं भारी वाटलं, म्हणजे असं नाचाय ना काही ना, पण मी आनंद आहे ते बघून तुला आनंद झाला असेल, बरोबर? काही का ना गेले का पण कामात ना ऐकू पण येईना ना काय नाही. अगं थांब की छटाके, सोड ना, तेवढं कशाला दाबते त्याला, सोड सोड. हा, चल डान्स करू त्रिशा आपण, चल ग बाय. मग कशी वाटती जोडी आमची? लई काळे दिसतोय ग आता आपण ते दरवाजा वगैरे. चल बाहेर जाऊन व्हिडिओ बनवू, आपलं आपलं चालू राहू द्यायचं. सोड ग तिला, सोड, नको कंटाळू, सोड.
उठ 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 हेटे ती.
केस असे का बरं सोडलेत, विणी फिनी घालती. पोरं कुठं गेले?
एवढी जण आवडतो कर.
पोरं कुठं गेले? काय तर आपल्या पोटा पाण्याचं बघ.
मला
आता मला भूक लागलेली आहे, रातभर उड्या मारू मारू माझ्या खरं मला लय भूक लागली. अगं बस कर ग, नको तिला कंटाळा. खरं लय भूक लागली, दिसायला लागली गोरी गोरी तू पण थोडी थोडी. चल बाहेर काढ.
नको बाई.
किती हे झालं, थोडी आली. घड्याळ दे ना माझा बाई, शोधून शोधून थकलो. चल उठ बरं, घड्याळ दे.
याडी.
अगं ती येते बरोबर, चल उठ. चहा दिलाय बाबा, तेवढं घेतो आता, भूक लय लागली मला आधी. बनवलाय भारी. इकडे अगं तो घड्याळ दे ना मला, पुन्हा लक्षात राहत नाही तिच्या. इथं कसं आहे, गोंधळ खूप आहेत, बॅगा खूप आहेत, त्या खूप सारे पाहुणे आहेत ते, मग त्याच्या गोंधळात ते जाईल कुठं तरी. तिला चहा पाज म्हणा. दुकान पण जवळ नाही तर काय खायला आणायचं म्हटलं की पुरीला पार्ले वगैरे आणला.
यो. लाग कोणी?
अशा एक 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 बॅगा टाकल्यात नुसतं मध्ये, कुठं बघावं तिकडे बॅगाच आहेत. यांचं फक्त हे घरच बांधलेलं नाही बरं का, पत्र्याचं हे आहे शेड, नाहीतर शेतीवाडी भरपूर आहे यांना. वाटलंच मला हरवून टाकलं हिनं, कोणाच्या तर दुसऱ्याच्या बॅग मध्ये टाकलं.
हिचं राहिलंय ते हे आणायचं काय ब्लाऊज. त्या बाईनं लयच उशीर लावला. म्हटलं हिला मी जाऊन येतो, मग मला पण इकडं फुल वेळ मिळतो एन्जॉय करायला. ती म्हणते नको थांबा थोडा नाश्ता करून जावा, पण तिकडं जाऊन परत यायला उशीर होतो ना. मग एकदाचा घेऊन आलो. काय मला काय नाश्ता करायची माझी आता इच्छा पण राहिली नाही. चहा घेतलाय तो गोड झालाय, त्यामुळं मी एकतर चहा घेत नाही, पण इथं घेतला मी, कारण रात्री अशा उड्या मारल्या ना तर ते पाय पण दुखायले, जरासा हे झालता, म्हणजे मूड फ्रेश झाला आता. म्हटलं तू काळजी करू नको, तुला वाटायला काय रुसलोय रागवलोय तसलं काय. अगं येडी कशामुळं तसलं कशामुळं करेल बरं. तू कर नाश्ता फिष्टा, पोरांना बघ, त्रिशाला खाऊ घाल काहीतरी. आणि पोरं कुठं आहे ती बघ, ते तिकडं भांडणं करतात बघ. तो पोरगा मुद्दाम मारतो त्यांना, बारका असून पण. नको नको खा, खरंच माझी इच्छा नाही, येड्यासारखं करू नको. अगं काय अशी का बघती. चल मी घेऊन येतो एकदाच, पुन्हा मोकळा होतो. अगं नको मला, खा. खरंच एकदाचाच मोकळा होतो, पुन्हा निवांत एन्जॉय करता येते. जरा शांत आता वाटायले. तो गाणे बंद झाले, लाईटच गेली, बरं झालं. काना दुखायले. तो डीजेवाल्याच्या पण गाडीचा घोटाळा झालाय, तो गेलाय व्यवस्थित करायला बार्शीला. चल येतो. जसे पर आणू पर कर. हा व्हिडिओ लय होतो. बघा कसा आहे मेकअप तुमच्या वहिनीचा. पोरगी काय रडायच लागली. अहो खेळला घे ग, घे ना मेकअप कर हिचं. ए त्रिशा इकडे बघ, एवढी देख पूजा. वन समजा ना करना की हाय करना की. कशी वाटायली जोडी? अगं इकडे का इथं कोण येतं यायला नाही, शेंदूर लावलाय इथं नाही, मग चांगलं वाटलं. गजरा छान दिसायला, तो पण नुसता वापरायचा होता रे हिचा. थोडा वेळ थोडा आर्यन पण आला. रोहन कुठं आहे? तो पण तिथं उभारलाय लाईनीमध्ये. फेटा बांधणाऱ्याकडे गर्दी खूप आहे ना. ती मोठी वहिनी, हे आमचा बंजारा पोशाख. ही माझी सख्खी मोठी वहिनी आहे बरं का. डान्स फिन्स कर वहिनी. आम्ही दोघं उगं आपल्या धुंदीत एकदम मग्न आहेत मस्त. आमचं आमचं काय चाललंय, फोटो काढायचं व्हिडिओ काढायचं, आमचं आमचं चाललंय. बाकी कोणाकडे काही लक्ष देईना ना काय नाही. मग लाव की 10-12 तर मंदी लाल टिकली लावती जाती तिथं विसरून अजून परत येते. रडती सारखं, आईला नीट दिसेना. हा रिक्षा.
अशी एक हळदीची प्रथा असते आमच्या समाजात. आता लास्ट म्हणजे इथं हळदीचा पाचवी हळद का काय लावतात इथं. आणि मग हे काही जो दोरा असा देतात ना गोल, त्यातलं ते दोन पार्ट करून नवरा नवरीच्या हातावर बांधतात. आता इथून पुढं झाली डान्सची सुरुवात. तुमच्या वहिनी दिसते काय ते बघा, गजराट पाठीमागं लावलाय बघा असा केसात गोल करून. <laughs> दिसलीच असेल की. लय एन्जॉय केला तिनं पण. चालू होतं सगळ्यांचं डान्स करायचं. तिनं काय मी असं हे नाही, मी नाही तिला काय कोणत्या एन्जॉयमेंटसाठी आडावा केला ना काय नाही. तिला म्हटलं पोरीला दे माझ्याकडे आणि फुल डान्स काय करायचं ते कर. तिची पण हौस पूर्ण. म्हटलं जाऊ दे, मार किती उड्या येई नका म्हटलं डान्स, नुसताच उड्या मारायच्या म्हटलं. आणि चालू होतं ते डांगळांग नकळांग डांगळांग नकळांग. मग डीजेचा आवाज तर एवढा होता, कानच गेलेत आमचे कानातनं. पोरं पण आमचे नाचत होते बघा, रोहन तिकडं पळत यायलाय, ते हे करायलेत, फटाके वगैरे वाजवायलेत. तो डीजेवाला असा पुढं पुढंच न्यायचा आणि त्याच्या मागं मागं ह्या पळायच्या. लय डान्स केला सगळ्यांनीच, लय एन्जॉय केला. आम्हाला पण आनंद झाला, मला पण एन्जॉयमेंट, मी पण खूप आनंद घेतला. बघा तुमची वहिनी वगैरे त्यांचं चालू आहे डांगळांग नकळांग डांगळांग नकळांग. माझा आवाजच बसलाय हो. या कालव्यात कसा की ते डीजेचा आवाजात जरासं ओरडून बोलावं लागतं ना, त्यामुळं. लय खुश होती तुमची वहिनी, नुसता एकदम जाळंधूर संगट चालू आहे डान्स, एकदम सुपर फॅन्टास्टिक. लय खुश आहे आता ती. <laughs> कशा उड्या मारते बघा.